नमस्कार मित्रांनो, तरी लय जणांच्या कमेंट येत होते की सर आपल्याला हे काय पाणी बघायचे आणि प- पाणी बघण्याचा कोणाचा कॉन्टॅक्ट आहे का? तर मित्रांनो, तुम्हाला पाणी बघण्याचा कॉन्टॅक्ट देतो. तरी त्यांनी कशा प्रकारे पाणी दाखवतात, ते त्यांच्याकडे क- कोणती मिशन आहे, ते काय आहे, ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवतो, तुम्ही बघू शकता. तर बघा तुम्ही ते व्हिडिओ.
तर मित्रांनो, आपल्याला आता पाण्याचा पॉईंट चेक करायचा आहे. आपण आता लाईव्ह चेक कसा करतो ते तुम्हाला दाखवतोय. तर ठीक आहे, चालू झालेलं आहे मशीन आता आणि आपण आता पॉईंट डिटेक्ट करतोय. पॉईंट अजून भेटलेला नाही. आपल्याला पॉईंट भेटलेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो पॉईंट कसा भेटला आहे आपल्याला. बघा, आता आपल्याला पाण्याचे पॉईंट कळेल एक्झॅक्टली भेटला आहे का नाही. आपला आता एक मशीननी पॉईंट डिटेक्ट केलेला आहे. तर आपण त्या पॉईंटवर आपण आता बारा मीटरचं अंतर टाकून हे ग्राफचं मशीन जोडत आहे आणि याच्यात आपल्याला एक हजार फुटापर्यंतचा ग्राफ निघतो. त्या ग्राफमध्ये आपल्याला एक्झॅक्टली पाण्याचे फ्रॅक्चर कुठं आहेत कुठं नाहीत ते सर्व ह्या मशीनवर मिळतात. ह्याची ॲक्युरेसी पंच्याण्णव टक्के ॲक्युरेसी आहे, पंच्याण्णव टक्के फेल जात नाही. हे मशीन सगळ्यात चांगलं मशीन आहे आणि जर कुणाला पाणी चेक करायचं असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा, आपण तत्पर तुमच्या सेवेसाठी हजर असाल.
तर मित्रांनो, बघितला कशा प्रकारे ते पाणी वगैरे दाखवतात. तर कुणाला पॉईंट वगैरे विहिरीचा घ्यायचा असला तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तरी त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी संपर्क साधू श- शकता तुम्ही. चालतंय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.